काल दुपारनंतर तुरीच्या दरामध्ये काहीशी सुधारणा पाहायला मिळाली आहे, पण आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या काय मिळतोय तुरीला बाजारभाव पाहूयात लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे 7428 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000, सर्वसाधारण दर मिळाला 7650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7851 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 344 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7615 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8655 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोनपेठ. आवक आलेली आहे 16 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7015 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक आलेली आहे 378 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती आहे आष्टी. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7150 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7150 रुपये. पुढील बाजार समिती आहे देवळा. आवक आलेली आहे 1 क्विंटलची. देवळा येथे कमीत कमी दर मिळाला 6050 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6155 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6290 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये.